महाराष्ट केसरी पहलवान जी पटेल पहलवान जी पटेल पैलवानजी टाळ्या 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 रोहित पटेल यांचा शिष्य खिंद केसरी रोहित पटेल यांनी तिबल महाराष्ट्र केसरी केला आपल्या शिष्याला आकड्यावरती आलेला गदा घेऊन नाचलेला आणि गदेला सलाम केलेला आणि खऱ्या अर्थाने भगवंताला काय दान मागायचं हेची दान देगा देवा दा विसरे हवा हो गुण गायी नावडे हिचं सर्व माझी जोडी खऱ्या अर्थाना गुरु हा इतरांना किंवा शिष्याना प्रकाशात आणण्यासाठी स्वतः देत असतो तशी गुरु शिष्याची जोडी आहे गुरुचं दर्शन घेतलं समाधान झालं चला पैलवान आणि मैदानात आला शिवराज कोण कोणाला रे कोणाला महाराष्ट्राचा धाण्या वाघ आला जो जिता शेर शिवराज है शेर शिवराज है जबरदस्त कुस्ती सबल महाराष्ट्र केसरी किताबाचा मानकरी आहे कुस्ती लावून घ्या पैलवानजी कुस्ती रेसलर अगली कुस्ती कोणसी लेणे पहलवान जी अरे शिवराज राक्षेनं जर टी शर्ट काढलं ना तर साक्षात बजरंग बली या मैदानावरती हजर झालाय की काय अस वाटतात ओ कुस्ती ना मुख्यमंत्री साहेब त्याचा प्रत्यक्षाई तोलून माफून घ्या सरकार भरणा ओ, ओ।, ओ। पैलवान असावा तर असा येण्या गबाड्याचे काम नव्हे तेथे ते जातीचे मडके हवे अव नुसत त्याचा लाल करून पैलवान होत स्वतःच्या शरीरातला पाच पंचवीस वर्ष या मातीमध्ये घाम गाळावा लागतो माती घामाने ला ला भिजावी लागते आणि भिजल्याला सुगंध चौघ पसरावा लागतो तेव्हा त्याला पैलवान म्हणतात अरे खऱ्या अर्थानं मंचावरली सर्व मांडेवळ मंडळी या शिवराज रक्षेला महायुद्ध सरकारनं जिल्हा क्रीडा अधिकारी पदावर विराजमान केला डबल भार्ट केसरी क्लास टू ची नोकरी जाहीर करण्यात आलेली आहे ट्रिपल भार्ट केसरी लाभ नोकरी शब बच गया सामने सो लढा साहेब कोण साहेब शाबासाहेब पुन्हा एकदा पुन्हा पटकाले बच गो बच लेकिन पकडा गया फिर भी पकडा गया वर्ल्ड चॅम्पियन आहे मातीतली कुस्ती कमी कळते मॅथ वरची कुस्ती करणारे हे पैलवान हे देश आहे पण आपल्या महाराष्ट्रात आल्यानंतर या लाल मातीची सेवा जन्म दिला घरातल्या मातेनं आणि संभाळ केला या मातीनं आणि खरंच हे कुस्ती चार आठ दिवस महिना वा हे लोक इतर देशाच्या पैलवान आपल्याकडे आणल्यानंतर मातीतला सराव केला तर आपल्याला तगडी आहे मॅट वरती अतिशय जबरदस्त चालणारे गोल्ड मेडल असणारे पैलवान आहे या पैलवानाचं वर्ल्ड चॅम्पियन आहे बोला अरे सन्मानिय मंत्री महोदय शिवराज राक्षवाडीचा समज प्रत्यक्ष बागडे जो जीता वही शेर शिवराज है शेर शिवराज आहे प्रतीक्षा बागडे डबल महाराष्ट्र केसरी शिवराज रक्स सपिल्या कुस्ती मध्ये विजय आहे प्रतीक्षा बागडी पहिली महाराष्ट्र केसरी सांगली जिल्ह्याला मिळवून देणारी पहिली महाराष्ट्र केसरी पैलवान प्रतीक्षा बागडे आपण आखड्यावरती चला अंजेनिक गोंजा एक वर्ल्ड चॅम्पियन फॉल आणि सन्मानिय मुख्यमंत्री साहेबांच्या शुभस्थेत शिवराज राक्षेला सन्मानित केले जात मुख्यमंत्री साहेब पैलवानाची आणि तुमची आई सारखी दिसायला लागली तुम्ही जर पैलवान असता तर खरोखर तुम्हालाही मानाची कदा शोभून दिसाय लागली असते परंतु तुम्ही राजकीय क्षेत्रातले पैलवाना हे महाराष्ट्र जाणून आहे शाब प्रतीक शाह बागडे प्रतीक शाह बागडे पहिली महाराष्ट्र केसरी पैलवा आपण आखाड्यावरती चला अंजली गोंजालिक वल्ल